रेणा सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी चंद्रचूड चव्हाण यांची निवड, अनेकांकडून अभिनंदनाचा वर्षाव. रेणा सहकारी साखर कारखान्याचे अनेक क्षेत्रात पारितोषिक मिळवले आहे. हा कारखाना सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली चालतो. या कारखान्याची नुकतीच संचालक मंडळाची बिनविरोध निवड झाली. या सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी काँग्रेसचे युवा नेते व रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, रघुकुल अर्बन बँकेचे चेअरमन चंद्रचूड चव्हाण यांची नुकतीच निवड करण्यात आली. या निवडीचे सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन धीरज देशमुख यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. चंद्रचूड चव्हाण यांनी अनेक दिवसांपासून राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. रघुकुल बँकेच्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्याचे काम केले. कमी व्याज सुलभ कर्ज देऊन बेरोजगाराला उद्योगधंद्याकडे वळविण्याचे काम केले. चंद्रचूड चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने अनेक विधायक कामे व गोरगरीब सामान्य माणसाच्या अडीअडचणी सोडविण्याचे काम या माध्यमातून केले जात आहे. त्यामुळे चंद्रचूड चव्हाण यांनी राजकीय नाही तर सामाजिक क्षेत्रात मोठे कार्य निर्माण केले आहे. त्याच कार्याची पावती म्हणून त्यांना रेणा सहकारी साखर कारखान्यावर तज्ज्ञ संचालक केली असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.